ठाकरेंचे सचिव आणि आमदार मिलिंद नार्वेकर यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. त्यानंतर नार्वेकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांची भेट घेतली. एमसीए निवडणूक आणि इतर विषयावर चर्चा करण्यासाठी मिलिंद नार्वेकर यांनी ही भेट घेतल्याचं समजतंय. केंद्रीय मंत्री मोहोळ यांच्यासह मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेतली आहे. भेटीदरम्यान दालनातच खुर्चीवरून मिश्किल प्रसंग घडला. तुम्ही बसा, प्रोटोकॉल आहे, नाहीतर मला दिल्लीवरून नोटीस येईल. यावर खासदार मुरलीधर मोहोळ म्हणाले की असं काही नाहीये, मी असं केलं तर माझी नोकरी जाईल, असा मिश्किल संवाद या नेत्यांमध्ये घडला. निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभार ठाकरे गटानं उघड केला आहे. डोंबिवलीतील निवृत्त पोलीस अधिकारी त्यांच्या पत्नीचं पत्नीचे दोन वोटिंग कार्ड्स आलेत. दोन्ही कार्डमध्ये नाव, पत्ता, वय आणि लिंग सारखंच आहे, पण फोटो आणि कार्ड मात्र वेगळं असल्याचं पाहायला मिळतंय. अकोला महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची प्रशासकीय तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. त्यात काही महत्त्वपूर्ण बदल झालेत. या बदलांमुळे निवडणुकीचं वेळापत्रक थोडंसं लांबलंय, परंतु या बदलांनी राजकीय पक्षांची धाकधूक वाढवली आहे. मतदार यादी तयार करण्याचं काम वेगात सुरू असतानाच यादी प्रसिद्ध होण्याचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आलाय. आता त्याआधी अकरा नोव्हेंबरला आरक्षण सोडत काढली जाणार आहे. नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये आघाडीचा निर्णय अद्याप झालेला नसला तरीही चाळीसगावमध्ये मात्र शिवसेना ठाकरे गटानं निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. ठाकरे गटाचे नेते माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या उपस्थितीत ठाकरे गटाचा निर्धार मेळावा घेण्यात आला. या निर्धार मेळाव्यातून पूर्ण ताकदीनं नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये उतरण्याचा निर्णय शिवसेना ठाकरे गटानं घेतलाय. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी uddhav thackeray यांच्यावर खरमरीत टीका केली आहे. विखे पाटील म्हणालेत की उद्धवजींनी कोरोना काळात माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हटलं, पण राज्याची जबाबदारी मात्र कधीच घेतली नाही. महाविकास आघाडीच्या अडीच वर्षांच्या कार्यकाळात एका तरी कामाचा दाखला द्यावा असं आव्हानच त्यांनी दिलंय. किरीट सोमय्या सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात भेट देऊन महाबळेश्वरमधील तब्बल तेवीस हॉटेल्स आणि बंगल्यांची माहिती घेतली आहे. महाबळेश्वरमध्ये अनेक अनधिकृत बंगले असून sharad pawar आणि uddhav thackeray यांचे संबंध असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. हिंगोली नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी ओबीसी महिला या प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालंय. पालिकेवर महिला राज पाहायला मिळणार आहे. महायुतीकडून अनेक जण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तर एकीकडे महाविकास आघाडीकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांची चाचपणी अजूनही सुरू आहे. पंढरपुरात लक्ष्मण हाके आणि मराठा कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. यावेळी हाकेंचे कार्यकर्ते आणि मराठा कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. लक्ष्मण हाके, माऊली हळणकर आणि मराठा नेते धनाजी साखळकर यांच्यात हमरीतुमरी झाली. पोलिसांच्या मध्यस्थीमुळे हा वाद निवळला.
एकनाथ शिंदेसोबत बच्चू कडूंची वीस मिनिटं बैठक झाली आहे. लवकरच बच्चू कडूंचं शिंदे गटात राजकीय पुनर्वसन होणार असा दावा रवी राणा यांनी केलाय. ज्यांनी आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तीच व्यक्ती आता शेतकऱ्यांच्या नावावरून स्वतःचं राजकीय पुनर्वसन करते असा टोलाही कडूंना लगावलाय. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील वडगाव कांदळी इथं अचानक बिबट्यानं पाळीव कुत्र्यावर हल्ला केला. बिबट्याच्या हल्ल्यात कुत्र्याला लक्ष्य केल्यावर घरमालक हे त्या दिशेनं धावले, त्यामुळे बिबट्यानं कुत्र्याला सोडून पळ काढला. मात्र घरातील सदस्य या घटनेने चांगलेच धास्तावले. छत्रपती संभाजीनगरमध्ये नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी आठशे बावीस कोटी रुपयांच्या कर्जासाठीच्या करारावर प्रशासक जी श्रीकांत यांनी सह्या केल्यात. पाणी पुरवठा योजनेत केंद्राचा पंचवीस टक्के आणि राज्य शासनाचा पंचेचाळीस टक्के तर महापालिकेचा तीस टक्के वाटा आहे. पाणी पुरवठा योजनेतील मोठा अडथळा दूर झाला आहे. नागपूर मुंबई महामार्गावरील विमान कंपन्यांनी हंगाम नसतानाही तिकिटांचे दर तब्बल एकवीस हजार रुपयांवर नेलेले आहेत. त्यामुळे प्रवाशांचा संताप वाढला. नागपुरातून सध्या मुंबईकडे दररोज आठ विमानांचं उड्डाण होतं. विविध प्रवासी संघटनांनी विमान तिकीट दरांवर नियंत्रण आणण्यासाठी नियमावली नियमावली आखावी अशी मागणी करण्यात आली आहे. पुण्यात सीओईपी कॉलेजच्या गर्ल्स हॉस्टेल बाहेर मनसे विद्यार्थी सेनेनं आज आंदोलन केलंय. गर्ल्स हॉस्टेलच्या जेवणामध्ये अनेकदा झुरळ, माशा, स्टेपलर पिना आढळून आल्याचा मनसेचा आरोप आहे. तर गर्ल्स हॉस्टेल प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यानं विद्यार्थी सेना आक्रमक झाली आहे. गंगाखेड तालुक्यातील गावाला जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं अनेकदा आंदोलन करूनही प्रशासनानं दखल घेतली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या टाकळवाडी ग्रामस्थांनी अखेर संपूर्ण गावच विक्रीला काढलंय असे फलक लावून प्रशासनाचा या गावानं अनोख्या पद्धतीनं निषेध केला आहे. धुळे शहरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. विशेष म्हणजे धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासारखी महत्त्वाची शासकीय कार्यालयं ज्या रस्त्यावर आहेत त्याच रस्त्याची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे नागरिक आता संताप व्यक्त करतायत. याच संतापातून धुळ्यात एक अनोखं आंदोलन पाहायला मिळालं, जिथं सामाजिक कार्यकर्त्यांनी निषेध म्हणून थेट रस्त्यातल्या खड्ड्यांमध्येच बसून ठिय्या आंदोलन केलं. काही जण आज वंदे मातरमला विरोध करतायत, पण स्वातंत्र्य संग्रामात जात धर्म विसरून सगळेजण एकत्र होते असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलंय. तर वंदे मातरमचं सर्वांनी गायन केलं पाहिजे असं आवाहन सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलंय. वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मंत्रालयात वंदे मातरम गीताचं समूह गायन करण्यात आलं. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि मंत्री मंगलप्रभात लोढा यावेळी उपस्थित होते. ज्येष्ठ गायिका पद्मजा जोगळेकर फेणाणी यांनी मंत्रालयात वंदे मातरम गीत गायलं. ज्या क्रांती चौकामध्ये इंग्रजांनी आपल्या भारतीयांना फाशी दिली त्याच ठिकाणी नरेंद्र मोदींनी वंदे मातरम हे गीत म्हणण्याचं भाग्य आम्हाला दिलं असं म्हणत मंत्री अतुल सावेंनी संभाजीनगरात वंदे मातरमचं समूह गायन केलं. वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य साधून नाशिकच्या मालेगावात कॉलेज मैदानावर सामूहिक वंदे मातरम गीत गायन करण्यात आलं. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत वंदे मातरमचा जयघोष करण्यात आला. शहरातील विविध शाळेतील विद्यार्थी शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत वंदे मातरमचा जयघोष करण्यात आला. शहरातील विविध शाळेतील विद्यार्थी, अप्पर जिल्हाधिकारी आणि प्रांत तहसीलदार यांच्यासह सर्व अधिकारी सहभागी झाले होते.